हा बोला संदीप भाऊ.
नाही नाही, ग्रामस्थांनी बोलवले.
मग कुठे आहेत ग्रामस्थ? कुठे गेले?
यांचं आहे ना.
नंदकिशोर भाऊ, तुम्ही आमचं नुसतं बाईट घेत, मग काय अंधाराचं काय दिसत नाही इथं. डोळ्यावर चमका लागला तुमचं ते फ्लॅश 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 डोळ्यावर चमका लागला, चार डोळे.
हा, आता ते दिसत नाही ना काही सर, आता काय. हा बरोबर आहे. अहो सॉरी, असं तुम्हाला त्रास होत असेल, पण ते आता दिसलं पाहिजे ना याच्यात.
हे तुम्हाला खोटं वाटेल, मी दिवसभर इकडेच आहे.
हा, तुम्ही सांगितलं नाही तर मैतीचा कार्यक्रम होता, तुम्ही गेले होते तिथे.
हा माहितीचा कार्यक्रम नाही, आमचे कोतवाल वारले त्याच्या घरी गेलो होतो, त्यांना माहिती आहे सगळ्यांना.
हा, मग तोच ना मग मैतीचा.
नंदा भाऊ एक लक्षात घ्या,
इकडे ये, इकडे ये ना सगळे.
हे पोरांनो इकडे या. बाळूभाऊ बोला बरं पोरांना. कोण आहेत का तिकडे अजून? पाटील कुठे गेले? पोलीस पाटील कुठे गेले?
असू दे, चला.
पोलीस पाटील अविनाश
हा सर.
इकडे बाळा. तू फोटो काढलेस ना गाड्यांचे? गाड्यांचे
हा, त्यांच्या आहेत माझं काय मोबाईल काय म्हणते, एवढं चांगलं नाही त्याने गाडीत मारून.
हा व्हिडिओ आहेत ना,
पोरांनी काढले फोटो आहे गाड्या.
व्हिडिओ आहेत ना ते.
आपण एक काम करू, आता अंधार झालाय, आपण उद्या येऊन याचा पंचनामा करू. ही जमीन आहे ना इरिगेशनची येते, बरोबर? आपण मी तसा पंचनामा करून तसं त्याच्यामध्ये उल्लेख करतो, तहसीलला रिपोर्ट करू. तहसील मॅडमची आता मी बोललोय, नायब तहसीलदार मॅडमची. मॅडम म्हटलं तरी पुस्तक तुम्ही रिपोर्ट करा, आपण इरिगेशनला तसं पत्रव्यवहार करून त्यांच्या कानी घालू आणि त्याच्याकडनं कारवाई करून घेऊ. हा विषय तसा राहतो, हा लक्षात. पण आपण करू उद्याच्या पंचनामा. आता अंधाराचं काय दिसत नाही, त्याचं मोजमाप घ्यावं लागेल 100% काय.
करा 100%.
मग दुपारी म्हटलं असं दुपारी आलो नसतो का इथं? मला सांगा बरं, मी इथूनच गेलोय ना, मी लांबून नाही गेलो, इथूनच गेलोय.
दुपारचा आम्हाला
कोलेवाडीला जायला दुसरा रस्ता आहे का कुठला? मग आलो नसतं का इकडं? एवढा अंधाराचं फार मी बरं जुन्नरहून आलोय ना.
अहो खूप लोक होती इथं.
अहो संदीप भाऊ, तुम्हाला खोटं वाटेल, मी दिवसभर आज कोलेवाडीत आहे, आलं लक्षात?
हो.
आणि सगळ्यांना माहिती आहे आमच्या कोतवाल वारलेले आहेत परवाच्या दिवशी, तुला कळले का? हा मग आता ऑफिसची चावी आणि बाकी दप्तर घेण्यासाठी त्यांच्याकडे गेलो होतो. आज दिवसभर इथंच आहे. मी तुम्हाला 4 वाजता फोन केला दुपारी, बरोबर ना? तुम्हाला विचारलं जाऊ का म्हणून.
हा
हा मग करू आपण उद्याच्याला पंचनामा येऊन त्याचा, आणि आपण तसं इरिगेशनला कळू, काय अडचण नाही.
कोणाचा पंचनामा करणार आहेत पण?
या स्पॉटचा
पण कोणाच्या नावाने?
जागा मालका कोणाचा असेल तेव्हा.
जागा मला कोण आहे?
जागा इरिगेशन हात देते मग
आता मेमोन्यांचं कोणी नाव घेतलं,
त्यांचं नाव घेऊ द्या म्हणायला, पण नाव आता त्यांचं घेतलं तर काय जमतं विषय.
मग करू आपण अज्ञात व्यक्तीच्या नावाने. गाडी नंबर दिले त्यांचं गाड्यांचं नाव टाकू आपण. तुम्हाला अपेक्षित काय ते सांगा.
अज्ञात व्यक्ती म्हणजे कोण?
उत्खनन करणार आहे
तुम्हाला माहित नाही कोण आहे?
कोण आहे?
गावकरी.
हा
गावकरीचं म्हणतोय ना मी.
गावकरी सांगतील ना मग आपण उद्या नंदकिशोरला भाऊंना बोलून घेतो पंचनामा करताना, आणि त्यांच्या जाबजाबाला साहेब घ्यावं लागतील ना पंचनाम्यावर. त्यांचा जाबा घेऊ, पोलीस पाटलांचा जाबा घेऊ.
तुमच्या पाठीमाग आहेत ना ते.
कुठं?
ठीक आहे, तिथे अज्ञात व्यक्ती हो का इथे?
कशावर मी आहे?
मग आता तुम्ही तर आलते ना सगळा व्हिडिओ याच्यामध्ये.
संदीप भाऊ, काही पण सांगू नका तुम्ही. अज्ञात व्यक्ती कसल्यावर माझ्यावर?
बरं ऐका ना,
हे तर काढते, यांची तर गाडी आहे ती साहेब.
मालक आहे त्याच्याशी
ऐका ऐका, तुमचा विषय नाहीये, ऐका ना. गाड्या ज्यांच्या होत्या ना, गाड्यांचे नाव आपण टाकू, गाड्यांच्या नंबरवर आपल्याला लक्षात येईल. त्यांनी जरी नाकारलं, आता ज्यांच्या गाड्या असतील त्यांच्यावर कारवाई होईल.
गाडीला नंबरच नाही, कसं काय तुम्ही करणार?
गाडीचा नंबर कुठून टाकलेले डायरेक्ट?
JCB ला बी नंबर नाही. आता ते व्यक्ती समोर आहे तुमच्या अज्ञात व्यक्ती, आणि तुम्ही म्हणता अज्ञात व्यक्तीच्या नावाने करणार.
मग काय अपेक्षित आहे तुम्हाला?
मग नाव आहे ना इथं, इथं अज्ञात व्यक्ती आहे का इथं समोर आहे?
आपण
मी आहे,
नाही, कशावरून आहे काय आहे पण मी सांगितलं नाही.
नाही नाही, देवराम मेमाने पण मालक नाहीये त्याचा.
हा, मग त्याच्यात ते घेतलं.
हे ऐका ना, धरणं संपादित क्षेत्र आहे.
मग आता हे लोक सांगतील नाही बाबा हे कोण आहे, अज्ञात व्यक्ती आहे का?
तुम्ही सांगा कोण आहे त्याचा मालक?
कोणाचा?
कोणाचा त्या जागेचा
अरे हे माती कोणी काढली त्याचं नाव नाही माहित का?
जागेचा मालक कोण नाही त्या जागेचा, कोणी इरिगेशनच्या हात द्यायची.
मग
अरे माती कोणी काढली हे सांगा ना.
मग आता कोणी काढली?
कोणी काढली रे?
आता एकमेकांकडे बघू.
कोणी काढली?
काय नाही हो, उद्या
जाऊ का मग आम्ही घरी? तुम्ही कायला बोलावता आम्हाला मग?
उद्याच्याला या सकाळी, आता जे आहेत ना उद्या सकाळी या, आपण त्याचा पंचनामा करून घेऊ.
नाही नाही, ऐका ऐका, पहिली गोष्ट अशी आहे बघा, पहिली गोष्ट तुम्ही आम्हाला काय सांगितलं काही तर माती उपसा करतात, कोणाचं आहे तर महेंद्र सदाकाळ, बरोबर? महेंद्र सदाकाळ आले, सगळ्या गाड्या बिड्या काढून दिले, सगळं इथं काही इथं झाला सगळा तमाशा, बरोबर?
भाऊ, तुम्ही विनाकारण माझं नाव नका घेऊ.
ऐका, हा विनाकारण बिनाकारण नाही, तुम्ही त्याच्यावर करा.
संदीप भाऊ, तुम्ही विनाकारण माझं नाव घेऊ नका याच्यामध्ये बरं का. ते देवराम मेमानेंचा
नाही पण ऐका ना, तुमच्या गाड्या
बरं ऐका ना, तुम्ही नका ना बोलू, जरा
तुम्ही माझं नाव घेऊ नका.
नव्हत्या,
शांत राहा जरा, तुम्ही
तुम्ही माझं नाव घेऊ नका.
तुमच्या गाड्या नव्हत्या, तुम्ही आले कशाला मग?
तुमची ऐका, मी त्यांच्याशी बोलतोय.
तुमच्या गाड्या नव्हत्या, तुम्ही आले कशाला मग?
बोलतो मी तुझ्याशी नंतर बोलतो.
नाही नाही, तुमच्या गाड्या
नाही पण तुम्ही
तुझ्याशी नंतर बोलतो,
नव्हत्या, तुम्ही आले कशाला मग?
ऐका ना, पण तुम्ही कशाला वाद घालताय
तुझ्याशी नंतर बोलतो मी.
नाही नाही, बोला ना मग, आता बोला ना.
महेंद्र भाऊ? तुम्ही तुमचं म्हणणं द्या ना.
मला द्यायची संबंधच नाही.
मग तुम्ही मग कशाला मग वाद घालताय?
मी देवराम मेमानेसाठी आलेलो आहे. तुम्ही माझं नाव नका घेऊ.
देवराम मेमानेसाठी या नाही तर कोणासाठी या?
तुम्ही माझं नाव नका घेऊ फक्त देवराम मेमाने.
तर मग आता हे तुमचं काय म्हणणं आहे, मग ते नाहीत का?
मूळ मालक त्याचं नाव घ्या फक्त.
नाही आता ते बोलले त्यांचं ते गाड्या आहेत, कोणाच्या दवा टेमकर आणि त्यांच्या दोघांच्याच गाड्या आहेत. बरं ते त्यांची JCB होती टेमकरची आणि यांचं जे हायवे आहे त्यांचं.
मग तसं सांगितलं पाहिजे ना तुम्ही अधिकाऱ्यांना.
फोटो बिटो काढला त्यांचं
फोटो काढले आहेत ना? फोटो आहेत ना तुमच्याकडे? हा ठीक आहे, करू आले. त्यांनी किती नाकारलं ना, करू आपण, काय अडचण नाही आल्या.
व्हिडिओ पण आहे ना त्यांच्याकडे.
हा करू आले आपण पंचनामा, तो विषय नाही.
तर गाडी नंबर नाही त्याच्यावर,
आणि नंबर बिंबर फोडले त्यांनी, पण मी त्याचा फोटो वगैरे काढून ठेवलेले माझ्याकडे.
मग कोणी गेले ते तर सांगा ना. पाटील बी होते ना इथं.
हो.
पाटील सांगा.
होते का आता हेच आहेत. आता तुमचे रेकॉर्डिंग आहे का, कॉल रेकॉर्डिंग त्यांच्या गाड्या सोडा बिडा वगैरे आहेत. आता कशाला तुम्ही घाबरता राव? आता माझ्या अंगावर बघा मी. हा?
नाही, बरोबर आहे ना, कॉल रेकॉर्डिंग आहेत ना.
आहे ते आहे तुझे बरोबर आहे. मी तर स्पॉटला आम्हाला बोलून घ्यायचं बाबा, असं उचकून झालं.
तुम्ही
मग
बरं ऐका ना एक मिनिट,
आम्हाला बोलवलं, आता तुम्ही फोन केला,
तुम्ही रेकॉर्डिंग कोणा काय ते दाखवा ना.
एक मिनिट ऐका, आता मला बोलू द्या. स्पॉटला बोलून घ्यायचं पोरांनी मला.
घाबरू नका तुम्ही, घाबरता कशाला तुम्ही?
साहेब म्हणणार की तुमचे पोरं काय ते म्हणजे काहीतरी करता. गेल्या वर्षी पण ते तसे म्हणले होते. इतका मला मानसिक त्रास झाला. म्हणजे ज्यांना वाटत की शॉक वाटत मी करतो सगळे.
एक लक्षात घ्या, ऐका ना, ऐका ना,
एक मिनिट ऐकू घ्या, ऐकू मला ऐका,
नाही
मला एक
तुम्ही नका बोलू, माझं माझं मला तुम्ही
त्यांचं म्हणणं होतं, ऐक.
बोला.
बोलले आता. यांचं मग बाकीच्या गावांना असतं की तू येतो मध्ये, हा तू पोरांना हँडल करतो. मी काय नेता बिता आहे का साहेब? पोरांनी मला कॉल केलं मी येणारच ना. यांचं काय म्हणणं होतं साहेब? तुमचं काय म्हणणं सांगा तुम्ही मला कॉल काय बोलले की तुमची पोरांचं काय अपेक्षा असतात?
तुम्ही बोला, नाव घ्या ना तुम्ही, तुम्ही काय
हा मी बोलतोय ना, मग ते सांगतोय पोरांना.
हा मग तुम्ही मला टार्गेट नका करू जाऊ.
पोलीस पाटलाचं काम काय
अरे वाद नका घालू,
काय काय माहिती?
दादा, तुम्हाला एक लक्षात घे,
अहो ते लोकांनी त्यांना
हा बोला ना, बोला ना.
शांत नाही हा मग तो विषय तो आता आपापल्या समज
बोललो होतं, जाऊ द्या ते जाऊ दे.
ठीक आहे, ठीक आहे, हा ठीक आहे,
नाही, तुझा विषय आपण घेऊ नंतर, ठीक आहे. तुझ्या कामाचे कर्तव्य जबाबदारी मी सांगतो तुला व्यवस्थित सगळं, ठीक आहे.
ओके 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 ओके.
तुम्ही पोलीस पाटील आणि कोतवाल हे ग्राउंड लेवलला किंवा गावामध्ये तलाट्याच्या अंडर काम करणारी माणसं आहेत, एक लक्षात घ्या.
मग साहेब तुम्ही आता का फोन केलं? कधी गेल्या वर्षी आले?
नाही आलो, नाही आलो.
गेल्या वर्षी आले का तुम्ही? आलीच नाही गेल्या वर्षी तुम्ही. स्क्वॉड तयार करतो त्यामुळे ही वेळ आलेली आता.
कुठले
ही वेळ आता आलेली. गेल्या वर्षी पण गाडी झाली तर तुम्ही आले नव्हते साहेब.
गाडी चालू होते नव्हते आलो, तेव्हा नाही केले तालुक्यात तालुक्यात पहिली आम्ही केलेली आहे.
नव्हते तुम्ही आले होते, आलते कोणी? आलते कोणी? आले नव्हते.
समजून घे.
नव्हते आले.
एक लक्षात घ्या. ऐका ऐका.
असाच विषय झालेला आमच्या इथे, पण साहेब कोणीच आले नाही तेव्हा पण कोणीच दखल घेतली नाही या गोष्टीची.
ठीक आहे, नसेल वेळ त्यांना आता काय.
नाही, नाही, तो विषय नसतो दादा. तुम्हाला असं काही वाटलं नाही इथं उत्खनन होतंय, तुम्ही दिवसभरामध्ये फोन करा ना. तुम्ही रात्री 11, 12:30 झोपल्यानंतर फोन करणार.
तुम्हाला फोन कधी केला? उजेडापळे फोन केलाय आणि तुम्ही आता आलेत. तुम्हाला वाटतं का तुम्हाला 20 मिनिटात आले म्हणलं तुम्ही, तुम्ही आले किती वाजता बघा एकदा.
अरे दादा, 20 मिनिटाचा मला सांग, ऐक, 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 तुला हे माहिती आहे का JUNNARमध्ये यात्रा आहे, तुला माहिती आहे का JUNNARमध्ये यात्रा आहे ना?
तुम्ही गावचे तलाठी आहेत. JUNNARमध्ये यात्रा. तुम्ही गावचं बघा ना पहिले.
अरे दादा हो, तुम्हाला असं काही वाटलं ना, डायरेक्ट सगळ्यांकडे नंबर आहे, मला फोन करत चाला ना.
केलं की केलं, तुम्हाला उजेडपळे फोन केलाय, तुम्ही आले पाहिजे होते.
अरे पण तुमचं असं चाललंय ना गावामधलं.
तुम्ही काय म्हणले गाडीतच एक तास गाडीत बसून होते, गाडी येईना तिथे.
साहेब, तुमचं जेव्हा इथं आलो, तुम्ही पेसा क्षेत्रामध्ये काम करता, तुम्हाला अनिवार्य आहे की पेसा क्षेत्रामध्ये राहणं हे तुम्हाला अनिवार्य आहे.
बरोबर.
हो, मग तुम्ही एवढ्या लांब JUNNARमध्ये तुम्ही म्हणता गेलो होतो, तर कशासाठी गेलो होतो हे कारण पाहिजे
मी तहसील कचेरीमध्ये गेलो होतो.
मग तुम्हाला आम्ही जर फोन केला होता ना साहेब, तर एक तास अगोदर तुम्हाला फोन केला होता.
मी ते सांगतोय, JUNNAR बंद फोन.
अरे ते विनाकारण फाटे नका
बाकीच्या गोष्टी नका बोलू. तुम्हाला मी काय सांगितलं ऐका, तुमचा विषय काय आहे? पंचनामा करायचा आहे ना, उद्याच्याला पंचनामा होईल, आपण त्यांच्यावर रितसर कारवाई करू. गाड्याचे नंबर आहेत ना तुमच्याकडे?
नंबर आहे का त्याच्यावर?
ऐका,
मी काय बोलतोय, 5 मिनिटं ऐकून घ्या.
ठीक आहे.
ए तू बोल रे.
ऐका ना, मी काय बोलतोय, आम्ही जेव्हा इथं आलो स्टार्टिंगला तेव्हा डंपर वगैरे भरायचं काम चालू होतं जेसीबी. तेव्हा जिथे ते दोन पोरं होते त्यांची, त्यांना आम्ही विचारलं की गाड्या कोणाच्या, त्यांनी डायरेक्ट महेंद्र सदाकाळ त्यांचं नाव सांगितलं. आता यावरून तर होते ना की ठाम की
ठीक आहे ना, उद्या तुझं
फोन पण लावून दिला होता, ती रेकॉर्डिंग पण
मी काय म्हणतोय, उद्या जबाब पंचनामा घेऊ ना, त्यावेळी या सगळ्या गोष्टी सांगा तुम्ही.
ते रेकॉर्डिंग असेल तर दाखवा ना कोणा काही.
आहे रेकॉर्डिंग आहे ना
ते नंदू मग शिकायचं रेकॉर्डिंग धमकीचं होतं ते दाखवा ना.
आवाज वाढव जरा.
त्यांचाच आवाज आहे.
कोणाचा?
महेंद्र शेठ सदाकाळ. हे बघा, नाव वगैरे विचारत होते आम्हाला, जीवित आहे ना पुढे कार्य, त्यामुळे आम्ही हे बोलत होतो, नाव वगैरे नव्हतं सांगत.
उद्या आपण ऐका ना, रेकॉर्डिंग राहू द्या तुमच्याजवळ, आपण उद्या रितसर आहे ना पंचनामा करू त्या जागेत.
आपण कोणाच्या नावाने करणार?
आता ते नाव सांगतायत ना संदीप भाऊ.
कोण पण
ते नाव देतायत ना लोक.
कोण पण सांगा ना, तुमच्या तोंडात नाव
घेऊ ना आपण. महेंद्र शेठ सदाकाळचं नाव घेतलंय ना त्या रेकॉर्डिंग मध्ये, चालू आहे ना, त्यांचाच कॉल आहे ना.
अहो येत नाही ते, तो जो शेजारी आहे ना त्याला डायरेक्ट धमकी देतात ती.
कोणाला?
काय येऊ?
शेटला ना?
हा, दाखवा ना तुम्ही ते.
धमकीचा फरक मला काय फरक नाही पडत, अशा लय मला धमकी दररोज येतात दररोज.
त्यांना
तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले ना तर खूप ते म्हणजे काय आहे बघा, हे सगळं चालतंय, हे सगळं कायदेशीर बेकायदेशीर चालत असतंय, पण जी प्रोसेस आहे ना ती एकदम बेकार चालू आहे सर, एवढंच मी म्हणणं आहे.
नाही, मला काय म्हणायचं,
माती तस्करी होती असं नाही, पण चुकीच्याच पद्धतीने चाललंय सगळे.
सगळीकडे तसा विषय आहे तो, काय आपल्या इथं एवढ्याच भागातला विषय नाहीये, अख्ख्या तालुक्यात.
नाही नाही, चोऱ्या होणारच, चोऱ्या काय बंद नाही करत, पण चोऱ्या कशा दरोडे नाही पडले पाहिजेत.
मग तो विषय आहेच ना. चालते करू आपण आता, लय उशीर झालाय, जाऊ द्या आम्हाला. ठीक आहे, उद्या येऊन रिसर पंचनामा करू आपण.
ठीक आहे, धन्यवाद सर.
ठीक आहे सर, याच्यावरती कारवाई कोणाकोणावरती होणार?
तुम्ही ज्यांची ज्यांची नावं द्याल ना त्या सगळ्यांवर होणार.
जेवढे जेवढे आले तेवढे
ठीक आहे, हा, जेवढे उद्या आली होती ना आता तेवढे सगळ्यांची नावं द्यायची, आपण सगळ्यांवर कारवाई करू. ठीक आहे?
उद्या जबाब घेणार का यांचा?
जबाब आणि पंचनामा दोन्ही गोष्टी करू आपण.
मग उद्या तुम्हाला परत यायला लागली इथं.
हो येऊ, काय अडचण नाही, मी रोजच आहे इथे.
ठीक आहे, धन्यवाद.
हो.